महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा निकाल हा जाहीर केला असून सोलापूरच्या विजय नागनाथ लक्कणे यांनी राज्यात पहिला क्रमांक पटकावलाय आणि त्यांनी इतिहास घडवला. त्यांच्या यशामुळे सोलापूर जिल्ह्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. गुरुवारी रात्री उशिरा आयोगानं हा निकाल प्रसिद्ध केलाय. एम पी एस सीतर्फे सत्तावीस ते एकोणतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा ही घेण्यात आली होती. त्यानंतर पात्र उमेदवारांच्या मुलाखती तीस ऑक्टोबरपर्यंत घेण्यात आल्यात. मुलाखती संपल्यानंतर रात्री उशिरा निकाल जाहीर करण्यात आला. एकूण एक हजार पाचशे सोळा उमेदवार मुलाखतीसाठी पात्र ठरले होते. या निकालात हिमालय घोरपडे यांनी दुसरा क्रमांक तर नागपूरच्या प्रगती जगताप हिने अनुसूचित जाती एस सी प्रवर्गामधून राज्यात पहिला क्रमांक पटकावला. विशेष म्हणजे विजय लमकणे आधीच एम पी एस सीच्या माध्यमामधून विविध सेवांमध्ये निवड झालेले अधिकारी असून सध्या ते गटविकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. यंदाच्या लोकसेवा परीक्षेमध्ये महिलांनीही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. मुलींमधून आरती जाधव राज्यात पहिल्या आलेत, तर अनुसूचित जाती एस सी प्रवर्गामधून प्रगती जगताप यांनी पहिला क्रमांक पटकावला आहे. प्रगती जगताप या नागपूर जिल्ह्यामधील कमळेश्वर येथे गटविकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. या निकालात अनेक उमेदवारांनी आपलं स्वप्न हे पूर्ण केलं असून महाराष्ट्रभरामधून आनंदाचा वर्षावही होत आहे. विशेषतः सोलापूरच्या विजय लक्कणे यांनी राज्यामध्ये पहिल्या क्रमांकाच्या कामगिरीमुळे स्थानिकांसह विद्यार्थ्यांमध्येही उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. त्यांच्या यशानं अनेक स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणांनाही प्रेरणाही मिळाली आहे.